गुटखा माफियांचे मोडले कंबरडे, सत्याहत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त. मेहकर पोलिसांची धाडसी कारवाई. अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी धाडसी कारवाई करत तब्बल सत्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईनं गुटखा माफियांचे धाबे दणाणलेत. पाहूया नेमके काय म्हटले मेहकरचे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार.
नमस्कार, मी पी I Venkateshwar Alewar, Thanedar, Mehkar police station. आज सकाळी पहाटे आम्हाला एका गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की समृद्धी महामार्ग यावर मुंबई जाणाऱ्या लाईनवर एक आयशर कंपनीचा टेम्पो, ज्यामध्ये शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थ अर्थात गुटखा भरून जात आहे, त्याची बेकायदेशीररित्या वाहतूक होत आहे. यावर आम्ही या माहितीची खात्री केली. त्यानंतर आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Amol Gaikwad sir, D Y S P Shri Pradeep Patil sir यांना याबाबत माहिती दिली आणि त्यानंतर आम्ही मी स्वतः, आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मेदने, पोलीस हवालदार गवई, त्यानंतर गरड, चालक पोलीस शिपाई चिम भोडणे यांचं एक पथक तयार केलं आणि आम्ही समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जवळपास, पंच्याऐंशीच्या जवळपास सापळा लावला आणि आम्हाला जी माहिती मिळाली होती त्या माहितीच्या अनुषंगानं एक आयशर टेम्पो येताना दिसल्यानंतर आम्ही तो अडविला आणि ड्रायव्हरला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करून आम्ही पंचासमक्ष त्या टेम्पोची झडती घेतली असता आम्हाला तो पूर्ण टेम्पो भरून शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थ म्हणजेच गुटखा आढळून आला. या बाबतीत आम्ही मग तो टेम्पो घेऊन पोलीस स्टेशनला आलो. अन्न व सुरक्षा विभागाचे, अन्न व औषध विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी श्री वसावे यांना आम्ही तात्काळ संपर्क करून पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं आणि संयुक्त रीतीनं आम्ही ही रेड केली, ज्यामध्ये आम्ही जवळपास सहासष्ट लाखाचा गुटखा व आयशर वाहन बारा लाख असा जवळपास साडेसत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. एक आरोपी आमच्या ताब्यात आहे. आतापर्यंत विचारपूसमध्ये बऱ्याचशा गोष्टी रिव्हील झालेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही पथक तयार करून जे काही आरोपी निष्पन्न होणार आहेत त्यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आणि आमचा सरळ संदेश अवैध व्यावसायिकांना आहे की आपण अशा प्रकारच्या कृती स्वतःहून बंद कराव्यात, अन्यथा अशाच प्रकारच्या कारवाया आपल्यावर चालू असतील. धन्यवाद.